खरे काम निष्काम ही ग्रामसेवा, झटू सर्व भावे करू स्वर्ग गावा. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे मित्रांनो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तारीख आहे एकतीस डिसेंबर, हा आहे वर्षातील शेवटचा दिवस. तर मित्रांनो, या वर्षाला आहे तो निरोप देण्याचा दिवस आलेला आहे आणि जे येणारे दोन हजार चोवीस वर्ष आहे तर त्याचं आपण स्वागत करूया. तर मित्रांनो, आधीच सुरुवातीलाच तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो की आपली यूट्यूब फॅमिली आहे ती जवळजवळ सोळा हजार झालेली आहे, सोळा हजारच्या वरती आहे. तर तुम्ही जर आता व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच आपल्या या फॅमिलीमध्ये नक्कीच जॉईन व्हा. तर खरंच खूप खूप धन्यवाद तुमचे. तर मित्रांनो, सुरुवातीलाच तुम्हाला या येणारे जे दोन हजार चोवीस वर्ष आहे ते तुमच्यासाठी जे पाहत आहेत त्या तुम्हा सगळ्यांसाठी, आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी खरंच हे वर्ष आहे ते तुमच्या ज्या मनातील इच्छा आहेत त्या पूर्ण करणारे असू दे. खूप आनंदी आणि तुम्हाला जे जे करायचं आहे ते या वर्षामध्ये तुमच्याकडून होऊ दे आणि तुम्हाला जे जे हवं ते या तुम्हाला नक्की या वर्षामध्ये मिळू मिळू दे. तर याच सदिच्छेसह आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी जे सुरुवातीलाच म्हटलेलं आहे की खरे काम निष्काम ही ग्रामसेवा, झटू सर्व भावे करू स्वर्ग गावा. तर मित्रांनो, आपल्याकडे गावाकडे आहे ते खास करून कोकणामध्ये गावातील बरीचशी लोकं आहेत ते शहरांमध्ये चाललेले आहेत आणि अक्षरशः गावं आहेत ती ओस पडलेली आहेत आणि अक्ष म्हणजे ही अक्षरशः विदारक परिस्थिती आहे. परंतु याकडे आपण हवे तेवढे जाणीवपूर्वक त्याकडे आपण लक्ष देत नाही. अक्षरशः म्हणजे म्हणजे इकडची गावाकडची जे घडी आहे ना पूर्णपणे बिघडलेली आहे. आता मी जेव्हा इकडे राहतोय गावाकडे तेव्हा अक्षरशः असं जाणून येते की अक्षरशः बरीच काही परिस्थिती आहे ती म्हणजे अक्षरशः बिघडून गेलेली आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि आपल्याला आपण कशासाठी जातोय तर जॉबसाठी, नोकरीसाठी शहर म्हणजे आपलं गाव सोडून आहे ते शहरांमध्ये जातोय. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपल्याला गावामध्येच आपल्याला काहीतरी करता आले पाहिजे. आणि यासाठीच मित्रांनो आपण येणाऱ्या हा जे वर्ष आहे या वर्षामध्ये आपण असेच व्हिडिओ बनवणार आहोत की कुठेतरी तुम्हाला सगळ्या पाहणाऱ्यांना असं वाटलं पाहिजे किंवा तुम्हाला नवीन एक सुरुवात करता आली पाहिजे की आपण गावाकडे राहून जे काही लोक आहेत ते असे काही काम करतायत की त्यांना चांगलं उत्पन्न मिळतंय. आणि हेच आपण येणाऱ्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू की तुम्हाला सुद्धा वाटेल की आपण सुद्धा गावाला राहून आपण काहीतरी करू शकू. तर हेच आपला येणारे जे वर्ष आहे त्यामध्ये आपलं थीम असणार आहे. तर बघूया काय होतंय. तर मित्रांनो बघा, कुठेतरी ना हे थांबलंच पाहिजे की अक्षरशः म्हणजे दरवर्षी कित्येक लोक म्हणजे गाव सोडून मुंबईलाच जात आहेत. तर हे थांबावं म्हणजे आपण या गोष्टीकडे हवं तेवढं बिलकुल जाणीवपूर्वक ब बघत नाही. तर कोणाला असं वाटत नाही की मुंबईलाच जावं, परंतु इकडे उत्पन्न नसल्यामुळे आपल्याला जावं लागतंय. तर आपण इकडे उत्पन्न कशा प्रकारे क्रिएट करू शकू, तर त्यासाठीच आपण येणारे जे व्हिडिओज आहेत त्यातून तुम्हाला नक्की माहिती देत राहू की तुम्ही सुद्धा त्यातून ते व्हिडिओ बघून नक्कीच तुम्हाला त्यातून प्रेरणा मिळेल आणि तुम्ही नक्कीच काहीतरी गावाकडेच करण्याचा प्रयत्न कराल. तर मित्रांनो, यापुढे असं मी म्हणेन की आपण शहरांमध्ये मुंबईला, पुणे मुंबईला जाऊ, पण मित्रांनो कामाला नाही, नोकरीला नाही, तर मित्रांनो आपण जे गावाकडे काही करत असू तो आपला माल असेल किंवा जे काही करू ते आपण विक्रीला मुंबईला जाऊ. तर हे असंच ठरवूया आणि नक्कीच आपण त्यासाठी प्रयत्न करूया. तर मी माझ्या परीने व्हिडिओमधून तुम्हाला प्रोत्साहित करण्याचा, नवीन माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर बघूया त्यामध्ये किती सक्सेसफुल होतोय आपण. तर मित्रांनो, मी जसं सुरुवातीला म्हटलं की खरे काम निष्काम ही ग्रामसेवा, झटू सर्व भावे करू स्वर्ग गावा. तर मित्रांनो, आपल्याला हे जे गाव आहे ना ते स्वर्ग बनवायचं आहे. तर बघूया, आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया आणि आपले जे गाव आहेत कोकणातील, तर आपले गाव आहे ते नक्कीच स्वर्ग झालं पाहिजे आणि आपल्याला इथेच राहून आपल्याला उत्पन्न क्रिएट केलं करता आलं पाहिजे. तर यासाठीच हीच थीम घेऊन आपण येणाऱ्या वर्षांमध्ये व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला नक्कीच प्रेरित करण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये एवढं इथेच थांबूया. हा एक छोटासा व्हिडिओ तर तुम्हाला या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि आपली नवीन वर्षाची जी काही थीम असेल तर या माहितीसाठी हा छोटासा एक व्हिडिओ आहे. तर खरंच पुन्हा एकदा तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही आपल्याला सपोर्ट केलं, चॅनलला सबस्क्राईब केलं. तर आपल्याला आता एक हा एक आपला यूट्यूब चॅनल म्हणून आपण एक नवीन एक टास्क आपण घेणार आहोत की आपला हे दोन हजार चोवीस वर्ष आहे ते जेव्हा संपेल तेव्हा आपल्या चॅनलवरती म्हणजे जी आपली यूट्यूब फॅमिली आहे ती आता जी सोळा हजाराची आहे ती जवळजवळ एक लाखाच्या वरती गेलेली पाहिजे. होप की तोपर्यंत तिथपर्यंत आपण पोहोचू. तर त्यासाठी आपल्याला खूप सारे व्हिडिओज बनवायला लागतील डेली, पण ते पॉसिबल होत नाही आहे मला, पण प्रयत्न नक्की करू. तर तुम्ही सुद्धा सपोर्ट कराल है ना. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर असेच गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू. तर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आपण भेटत राहू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तर आता इथेच थांबूया. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो, हॅपी राहा है ना. चला तर बाय.